आतमध्ये बघा किती इव्हनली तळलेले आहेत आणि पूर्ण पाक आतपर्यंत जाऊन ते असे ज्यूसी झालेले आहेत. आणि हे गुलाबजाम मी कुठलेही प्रीमिक्स किंवा खवा वापरून बनवलेले नाहीत, तर ते फक्त गव्हाचं पीठ आणि मिल्क पावडर वापरून बनवलेले आहेत. तर हे गुलाबजाम कसे बनवले आहेत तर हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात अगोदर एक वाटी गव्हाचं पीठ आणि त्याच वाटीने एक वाटी मिल्क पावडर घ्यायचं. थोडक्यात जेवढं पीठ तेवढंच मिल्क पावडर. आता त्यामध्ये थोडासा बेकिंग सोडा घालायचा आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता गरजेनुसार दूध घालून पीठ थोडंसं घट्ट करायचं. जास्त पातळ नाही तर थोडंसं ते ओलसर असं करून घ्यायचं आणि त्यामध्ये एक चमचा तूप घालायचं. आता हे तूप पातळ करून घेतलं तरी चालेल आणि त्याचा असा मऊ असा पीठ मळून घ्यायचं. आणि आता हे पाच मिनटं साईडला ठेवून देऊ आणि तोपर्यंत गुलाबजामुनसाठी लागणारा पाक किंवा चाचणी बनवून घेऊ. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये दोन ग्लास पाणी आणि दीड वाटी साखर घालायची. त्याचसोबत चार ते पाच इलायची टाकून गॅसवर उकळण्यासाठी ठेवून द्यायचं. आणि हा पाक बनवून तयार होईपर्यंत आपण गुलाबजाम करण्यासाठी घेऊ. तर असा पिठाचा छोटासा गोळा घेऊन तो हातावर दाबून हव्या त्या आकाराचे गोल किंवा सिलेंडर शेपचे गुलाबजामुन बनवून घ्यायचे. आता मी इथं सिलेंडर शेपमध्ये बनवून घेतलेले आहेत. आणि हे सर्व जामून बनवून तयार करण्यासाठी जवळपास पंधरा मिनटं लागली आणि तोपर्यंत इथं पाकही तयार आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा. सर्व जामून तयार झाले. आता एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचं. तर तेल जास्त कडकडीत गरम करण्याची गरज नाही. जर जास्त तेल गरम असेल तर जामून वरून काळे आणि आतमध्ये कच्चे राहतात. त्याच्या त्यासाठी मीडियम हीट तेल झालेलं हवं. आणि आता मध्ये एक एक करून जामून टाकून घ्यायचे आणि एक पाच मिनटं असेच ठेवून द्यायचे. आणि बघा ते असे टम्म फुगलेले आहेत. आणि आता मंद आचेवर असे खालीवर करून तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो हवी. जर जास्त असेल, फुल असेल तर जामून वरून तळलेले दिसतील पण आतमध्ये कच्चे राहतील. तर असंच मंद आचेवर जामून खाली वर करून तळून घ्यायचे.
तर इथं चार पाच ते सहा मिनिटामध्ये जामून तळून झालेले आहेत आणि हे असे ब्राऊन कलरमध्ये दिसतील या स्टेजला ते काढून घ्यायचे. आणि आता इथं पा तयार पाक आहे त्यामध्ये हे टाकायचे. आता हे जामून सात ते आठ तास मग असंच ठेवून दिले तर ते छान पाक शोषून घेतात. आणि इथं फक्त दोनच तास झालेले होते आणि मी बघितलं तर हे जामून असे टम्म फुगलेले दिसले, म्हणजे त्यांनी पाक भरपूर शोषून घेतलेला होता. आणि आता मी एक असा कट करून दाखवते की ते आतमध्येही असं इव्हनली त्यांनी पाक शोषून घेतलेला आहे. आणि फक्त हे दोनच तास झालेले आहे. जर तुम्ही हे ओव्हरनाईट ठेवले तर ते अजून जास्त फुगलेले दिसतील किंवा जास्त पाक शोषलेला असेल. आणि बघा हे असे आतमध्ये एवढे ज्यूसी झालेले आहेत. तर आता हा व्हिडिओ बघून तुम्हालाही गुलाबजाम खाण्याची इच्छा झाली असेलच, तर नक्की एकदा घरी ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.